जाताना ती सारखी मागे वळून पाहत होती. त्याला पुन्हा कधी पाहायला मिळेल या विचारानेच तिचं मन सैरभैर झालं होतं. तो हात हलवून अन अंगठा दाखवून तिला धीर देत होता. पण तिला दूर पाठवताना त्याचाही प्राण अक्षरशः कंठाशी आला होता. पुढे. अंजू दिसेनाशी होईपर्यंत रुद्रांश तिथेच उभा होता. ती जाताच नजरेतले भाव बदलले. त्या डोळ्यात आता वेगळाच निश्चय होता. तो एक उसासा सोडून तसाच मागे फिरला. अंजू आजूबाजूला नजर टाकतच डोंगरावरून चालली होती. तुरळक झाडी होती तिथेही. एका ठिकाणी थांबून तिने अंगावरचा शर्ट काढला. नंतर तिने साडी पण फेडली. अंगावर आता शर्ट आणि पॅन्ट होती. तिने तोंडावर दाढीमिशी लावली आणि डोळ्यांवर काळा गॉगलही चढवला. पूर्ण अवतारच बदलून गेला होता तिचा. ती आता पाठीवर पिशवी टाकून पुढे निघाली. एका कडेला आल्यानंतर तिने चौकोर नजर फिरवली. त्या बाजूला पोलीस दिसत नव्हते. एक सुस्कारा सोडत ती पुढच्या प्रवासाला निघाली. इकडे रुद्रांश ते पहिल्या ज्या दिशेला निघाले होते तिकडे गेला. तो जंगलाच्या बाहेर आला नाही तेच समोर त्याला पोलिसांची तुकडी दिसली. तो पळून जाणार तेच एकाने हवेत गोळी झाडली आणि तो जागेवरच थांबला. पोलिसांनी पळतच पुढे येऊन त्याला घेरलं. पण त्याला हात लावण्याची हिंमत होईना. जेव्हापासून हाच रुद्रांश आहे हे समजलं होतं, काही जण आशेने तर काही जण भीतीने वाट पाहत होते त्याची. मनात अजूनही आदर होताच. आमच्यासोबत चला सर, एक हवालदार म्हणाला. क्या? हिंदी में बोलिये, रुद्रांश वैतागल्यासारखा म्हणाला. सगळ्यांनी एकमेकांकडे नैराश्याने पाहिलं. हमारे साथ चलिये सर, एक हवालदार म्हणाला. रुद्रांश मग काहीच नखरे न करता त्यांच्यासोबत निघाला. थोड्या वेळातच त्याला मुकेशसमोर नेण्यात आलं. तो तर संतापून बघत होता रुद्रांशला. वो मॅडम किधर है? त्याने कपाळावर आठी पाडत विचारलं. पता नहीं, मुझे अकेले छोडके चली गई, रुद्रांश शांतपणे म्हणाला. मुकेशने धुसफुसतच त्याच्या हातात बेड्या घातल्या आणि त्याला चौकशीसाठी टेंटमध्ये नेलं. पण रुद्रांशने तोंड उघडलं नाही. मुकेश मग त्याला घेऊन मुंबईकडे निघाला. एक तुकडी त्याने तिथेच अंजूला शोधण्यासाठी ठेवली. सौरभ दिवस उजाडताच गावी पोहोचला होता. जाताना पोलिसांची तुकडी चौकशी करताना दिसली होती त्याला. तो सरळ त्यांच्या गावच्या घरी गेला. तिथेही सगळेजण हवालदिल होते. दिनेशरावांनी कॉल करून त्यांना समजावलं होतं. तरीही जीवाला घोर लागून राहिला होता त्यांच्या. आजीपर्यंत तर काहीच पोहोचू दिलं नव्हतं त्यांनी. खाटेला खिळून होत्या त्या. जेव्हापासून रुद्रांश गायब झाला, हाय खाल्ली होती त्यांनी. वंश एकमेव कारण होता, ज्याच्यामुळे त्या तग धरून होत्या. आलास? त्या त्यांचा थरथरता हात वर करत म्हणाल्या. सौरभने लगेच तो दोन्ही हातात हात पकडला. कशी आहेस? त्याने त्यांच्या डोक्यावर हात ठेवत विचारलं. वाट पाहतेय रे, त्या रडवेल्या होत म्हणाल्या. सौरभला गहिवरून आलं. त्याला खरंच खूप हेवा वाटत होता रुद्रांशचा. कारण त्याच्या आठवणीत आजीही 24 तास झुरत होत्या. पहिल्यापासूनच तोच गळ्यातला ताईत होता त्यांच्या. तू काळजी करू नकोस. त्याला तू बघत नाही तोपर्यंत यमदेव पण धाडस करणार नाही तुला हात लावण्याचा, सौरभ त्यांना हसवण्यासाठी म्हणाला.
त्या मेल्यानी येऊन तर दाखवावं. त्या थोडंसं चिडून म्हणाल्या. सौरभ मोठ्याने हसला. त्याही हसल्या. पण त्यांना ठसका लागला. सौरभने पटकन बाजूला ठेवलेल्या तांब्यातून पेल्यात पाणी घेतलं अन त्यांना आधार देऊन त्यांच्या तोंडाला तो पेला लावला. मध्येच त्या त्याच्या चेहऱ्यावर थरथरता हात ठेवत म्हणाल्या, माझा रुद्र. आणि त्या रडायला लागल्या. सौरभने त्यांना कवेत घेतलं. आजी, तू काळजी करू नकोस. तुझा रुद्र लवकरच येईल बघ. वाट पाहण्याचे दिवस संपले आता. थोडा धीर धर फक्त. तो त्यांना गोंजारत म्हणाला. बराच वेळ तो त्यांची समजूत घालत होता. बाहेर उभे असलेल्या महादेवराव अन कमलाबाईंनीही डोळ्यांना हात लावला. सौरभने आता बाहेर येऊन महादेवरावांना त्याचा प्लॅन सांगितला. अरे काय विचार करतोयस तू? आईला जिवंतपणीच मेलेलं सिद्ध करायचं? महादेवराव धसका घेत म्हणाले. काका, दुसरा ऑप्शन नाही. हे ऐकल्यावरच सगळे गावकरी हातचं काम सोडून इथे जमतील आणि मग त्यांची मदत घेऊनच आपण त्या दोघांना सोडवू शकतो. सौरभ समजावत म्हणाला. खंडेराया करो की ते दोघेजण निसटून जाण्यात यशस्वी झालेले असावेत. म्हणजे ही वेळच येणार नाही. कमलाबाई वर बघत म्हणाल्या. सौरभने खूप समजावलं तेव्हा कुठे ते दोघेजण तयार झाले. सौरभने कॉल करून संजयला आणि मग दिनेशरावांनाही ती कल्पना दिली. जेणेकरून ते जास्त घाबरणार नाहीत. माहेरी असलेल्या अपर्णाला अन सासरी असलेल्या सायलीलाही कॉल करून कळवलं. दोघीही प्रेग्नंट होत्या. त्यामुळे काळजी घ्यावी लागणार होती. एक तासभर गेला नाही तेच संजय तर धावत पळत घरी आला. बाबा, रुद्रांश सापडला त्यांना? तो धापा टाकत म्हणाला. आणि अंजू? सौरभने घाबरून विचारलं. ती नाही भेटली. ते गेले आहेत तिच्यामागे. संजय घामेजलेला चेहरा पुसत म्हणाला. महादेवराव हताश होत म्हणाले, आता काय करायचं? तुझ्या प्लॅननुसार आपण रुद्रांशला सोडवू, पण पळून गेलेली अंजू उगाच पुन्हा इकडे यायची. आईबद्दल ऐकून ती थांबवू शकणार नाही स्वतःला. पण ही बातमी तिच्यापर्यंत पोहोचूच द्यायची नाही. ही फक्त आपल्या गावातच राहील ना? सौरभ म्हणाला. मीडियावाले चान्स सोडणार नाहीत सौरभ. तसंही त्यांच्यासाठी रुद्रांशची केस म्हणजे जॅकपॉट आहे प्रसिद्धी मिळवण्यासाठी. दबा धरूनच बसले असतील नवीन काहीतरी घबाड हाती लागावं म्हणून. संजय ती शक्यता लक्षात आणून देत म्हणाला. त्यांच्यावर नजर ठेवून असलेल्या रिपोर्टर्समुळे तेही तरसले होते. आपण थोडी वाट पाहू सौरभ. जर अंजूलाही पकडलं तरच हे नाटक करू. तोपर्यंत अंजू तिने ठरवलेल्या कामात यशस्वी होईल यासाठी प्रार्थना करू. कमलाबाई त्याला म्हणाल्या. त्यालाही ते बोलणं पटलं होतं. पण मुकेशकडून रुद्रांशच्या जीवाला धोका असण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. त्यामुळे तो गाफील राहू शकत नव्हता. तो विचार करून म्हणाला, रुद्रांश तसाही गावात आहे. मग तो निदान आजीला भेटण्यासाठी तरी येऊ शकतो ना? आपण त्याचा फायदा घेऊन त्याला तरी पळून जायला मदत करू. ते तिघेही आता एकमेकांकडे बघत होते. ते तयार झाले तसा सौरभ खुश झाला. एक तासाभरातच गावभर बातमी पसरली गेली की मोठ्या मोहितेबाईंची अवस्था नाजूक झाली आहे. मुंबईवरून सगळेजण यायला निघाले होते. सौरभ म्हणाल्याप्रमाणे गावकरी खरंच हातातली कामे तिथेच टाकून मोहित्यांच्या वाड्याकडे जमू लागले. ही बातमी मुकेशपर्यंतही पोहोचली. पूर्वी खूप रडत होती फोनवर. तिनेच त्याला विनंती केली की रुद्रांशला निदान आजीचं शेवटचं दर्शन तरी भेटायला हवं. मुकेश द्विधा मनस्थितीत अडकला होता. त्याने रुद्रांशकडे पाहिलं. तो तर तसाही ओळखत नव्हता त्यांना. त्याने डीजीपी सरांना कॉल केला. कायद्यानुसार रुद्रांशला त्याच्या आजीला भेटून द्यावंच लागणार होतं. झालं मग. मुकेशने सगळ्या गाड्या पुन्हा मागे वळवल्या.
ते आता रुद्रांशच्या आजीला भेटण्यासाठी निघाले. अंजू रस्त्याने चाललीच होती की तिला एक टेम्पो जाताना दिसला. तिने त्या टेम्पोला थांबवून त्यामध्ये जागा मिळवली. तिचं नशीब चांगलं की तो टेम्पो कोल्हापूरला जाणार होता. ती आता खूप लांब जाणार होती. पण मन उद्विग्न झालं होतं. एकदा तरी तिच्या काळजाच्या तुकड्याला कवटाळून त्याचा पापा घ्यायचा होता तिला. तिचा फोन तिने बंद केला होता. न राहवून तिने तो चालू करून मयंकला कॉल लावला. त्याच्याकडून तिला आजीबद्दल कळलं तसा तिच्या काळजाचा ठोका चुकला. त्यांना न भेटता जायचं? नाही नाही, त्यांची शेवटची घटिका जवळ आली असताना तिचं त्यांना भेटणं आवश्यक होतं. त्यांचा शेवटचा आशीर्वाद हवा होता तिला. आणि त्यांनाही तिला भेटायचं असेलच की. भैय्या, वो आगे रोक दो जरा. ती शक्य तितका पुरुषी आवाज काढत म्हणाली. ती त्या टेम्पोमधून उतरली. नेमकी ती मुंबईला जाणार रस्त्यावर उभी होती. ती मिळेल तशा गाड्या पकडून गावी पोचली. माणसांची झुंड जमली होती वाड्याबाहेर. ती पोलिसांची नजर चुकवत त्या गर्दीत मिसळून गेली. जेव्हा रुद्रांशला मुकेश घेऊन आला तो स्वतः त्याला आजींकडे घेऊन गेला. सौरभ तिथेच आजींजवळ बसला होता. रुद्रांशला पाहिलं तसा आजींच्या अंगात भलताच उत्साह संचारला. त्या सरळ उठूनच बसल्या. सगळ्यांनी तोंडात बोटे घातली. आधार दिल्याशिवाय त्यांना साधी मान वर उचलता येत नव्हती अन आज त्या अशा उठून बसल्या. कमालच होती नाही ही? रुद्रांश खरंतर गडबडला होता जरा. अंजूनंतर सौरभला सोडून तो कोणालाच ओळखत नव्हता. आजींनी त्याच्याकडे हात केले. रुद्रांशने सौरभकडे पाहिलं. सौरभने डोळ्यांनीच बसण्याचा इशारा केला. रुद्रांश थोडासा अवघडल्यासारखा आजींसमोर बसला. तेच आजींनी त्याचा चेहरा ओंजळीत घेत पटापटा त्याचे मुके घेतले. किती वाट पाहायला लावलीस रे? या म्हातारीसाठी तरी लवकर यायचंस. त्या त्याला कुरवाळून रडतच म्हणाल्या. त्याचा चेहरा डोळे भरून बघत होत्या त्या. सुरकुतलेल्या हातांनी त्याचा चेहरा प्रेमाने कुरवाळत होत्या. त्या स्पर्शात एवढी माया होती, त्या नजरेत एवढं प्रेम होतं की रुद्रांशला राहवलंच नाही. त्याने सरळ त्यांना मिठीत घेतलं. तो त्यांना पाठीवर गोंजारू लागला. त्या ढसाढसा रडत होत्या. आजवर एवढी आपुलकी असलेला स्पर्श त्याच्या नशिबी आलेला आठवत नव्हता त्याला. त्यामुळे त्याचेही अश्रू अनावर झाले. सौरभने डोळे पुसत मुकेशकडे पाहिलं. त्याचेही डोळे भरून वाहत होते. सौरभला आता भयंकर चीड येत होती त्याच्या त्या नाटकीपणाची. पण तो कसाबसा शांत बसला. रुद्रांश व आजींचा तो भावनिक मिलाप बघून बाकीची मंडळी, महादेवराव, संजय नि कमलाबाईही भावूक झाले होते. आजी रुद्रांशला सोडायलाच तयार नव्हत्या. त्यालाही ती मिठी सोडावीशी वाटत नव्हती. त्यांना मध्येच ठसका लागला. रुद्रांशने त्यांना बाजूला करून खाली झोपवलं. सौरभने त्याच्याच हातात पाण्याचा पेला दिला. रुद्रांशने हळूहळू आजींना पाणी पाजलं. त्यांच्या चेहऱ्यावर आता भलतंच तेज आलं होतं. डोळ्यातही एक वेगळीच चमक होती. त्या रुद्रांशसोबत खूप काही बोलत होत्या. त्याला खूप काही विचारत होत्या. पण तो काहीच बोलेना. अगं तुला भेटून तुझ्या नातवाचं तोंड बंद पडलंय बघ. सौरभ बाजू सावरून नेत म्हणाला. रुद्रांशला काही समजत नव्हतं. पण भावना मात्र कळत होत्या. आई. दिनेशराव आवाज देतच आले. मागून अहिल्याबाई, पूर्वी, तानी, वंशला घेतलेली ईशा, समीर व पिया आत आले. पियाला बघून सौरभ चमकला. तिला राहवलं नसेल हे समजून गेला तो. आजींनी लगेच वंशला जवळ घेतलं. अहिल्याबाईंनी रुद्रांशकडे बघितलं अन तोंडाला पदर लावला. दिनेशरावही भरल्या डोळ्यांनी त्यालाच बघत होते.
आजींनी आवाज दिला तसे ते दोघेजण त्यांच्याजवळ जाऊन बोलू लागले. आजी सगळ्यांसोबत बोलत होत्या आता. नंतर अपर्णा व सायलीही आल्या. नव्हती ती फक्त अंजू. अंजू कुठे आहे? आजींनी विचारलंच. सगळ्यांच्या तोंडात आता सपकन चापट दिल्यासारखं झालं. काय उत्तर देणार होते ते? कुठे होती अंजू? इकडे अंजूला आत जायचं होतं. तिथे काय चाललं असेल विचारानेच कासावीस झाली होती ती. तिला घरातली सगळी मंडळी आलेली दिसली. तिच्या नजरेने लगेच वंशला हेरलं. असं पळत जावं नि त्याला कडेवर घ्यावं असं वाटून गेलं तिला. पण मग तिचा नकाब उतरणार होता. खूप वेळ दम धरला तिने. पण आता धीर सुटत चालला होता तिचा. तिच्यातल्या आई पोलीस ऑफिसरवर मात केली. जे होईल ते होईल हा विचार करून ती सरळ आत घरात घुसली. ती नेमकी दरवाजाच्या बाहेर आली नि आजींनी त्याच वेळेस तिच्यासाठी विचारलं. तिने दाढी-मिशी काढून टाकली. तिथेच अडकवलेला कमलाबाईंचा स्कार्फ अंगावर लपेटून ती आत घुसली. सगळेजण भूत बघितल्यासारखं तिच्याकडे बघू लागले. मुकेशचा तर चेहराच उजळला. हातपाय न हलवता ती त्याच्या कचाट्यात सापडली होती. आई! वंशने लगेच तिच्याकडे झेप घेतली. तिनेही पुढे येऊन त्याला छातीशी कवटाळलं. तिने दुसरा हात आजींच्या हातावर ठेवला. त्या तिच्या डोक्यावरून कुरवाळत म्हणाल्या. तुझा विश्वास जिंकला पोरी. खरी पतिव्रता शोभलीस बघ. तुझ्यामुळे माझा रुद्र परत आला. तुमचाही विश्वास जिंकला ना आजी. तुमचंही प्रेम जिंकलं. अंजू त्यांचा हात पकडून भावूक होत म्हणाली. त्या रुद्रांशकडे बघून हसल्या. तो तर त्यांनाच बघत होता. आजींची नजर आता सगळ्यांवर भिरभिरत होती. एका एकाला पुढे बोलवून त्या त्यांना गोंजारत होत्या. तेवढंच नाही तर सायली, पूर्वी व अपर्णाच्या पोटांवरूनही त्या मायेने हात फिरवत होत्या. घरात तीन तीन पिटुकली येणार आता. सगळा या सोन्याचा पायगुण आहे. आजी वंशला कुरवाळत म्हणाल्या. मोठी आई आजारी आहे का? वंशने अंजूकडे बघत विचारलं. अंजूने होकारार्थी मान हलवली. ती त्याला म्हणाली, मोठ्या आईला पापा नाही देणार तू? वंशने लगेच आजींच्या गालावर इवलेसे ओठ टेकवले. लवकर भले व्हाल तुम्ही. तो त्यांच्याकडे बघत म्हणाला. त्या मोठ्या समाधानाने हसल्या. एक तरी पतवंड बघायला मिळालं होतं त्यांना. डोळ्यांच्या कोपऱ्यातून पाणी वाहत होतं. त्यांच्याही आणि इतरांच्याही. दिनू, महादू. त्यांनी हात पुढे करत आवाज दिला. ते दोघेजण लगेच दुसऱ्या बाजूने त्यांच्या बाजूला बसले. दोघेही कावरेबावरे झाले होते. खरं तर सगळ्यांच्याच मनात धास्ती दाटून आली होती. कारण आजींची लक्षणे काही सरळ दिसत नव्हती. माणूस मरणाच्या दारात टेकलं की अंगात भलताच उत्साह संचारतो आणि आज सगळेजण स्वतःच्या डोळ्यांनी ते बघत होते. सगळं कसं ठीक झालंय नाही? त्या आनंदाने म्हणाल्या आणि त्यांना ठसका लागला. दिनेशरावांनी पटकन त्यांना पाणी पाजलं. आई, तू आता बोलू नकोस. महादेवराव व्याकुळ होत म्हणाले. रुद्रांश त्यांच्या उशाशी बसून त्यांच्या डोक्यावर कुरवाळत होता. तो ते का करत होता त्यालाही माहीत नव्हतं. पण मनाला एक वेगळंच समाधान भेटत होतं. कधी जास्त बोलले असेल तर माफ करा गं पोरींनो. आजी अहिल्याबाई व कमलाबाईंकडे बघत म्हणाल्या. आई, माफी कसली मागत आहात अहो? आई कधी मुलांची माफी मागते का? कमलाबाई म्हणाल्या. आणि तुम्ही बोलू नका प्लीज. अहिल्याबाई आजींच्या पायांवर हात ठेवून चिंताग्रस्त होत म्हणाल्या. आधीच त्यांची अवस्था बघून मनात हुरहुर दाटून आली होती. आजींनी दिनेशराव, महादेवराव व रुद्रांशचा हात पकडून छातीशी धरले. त्यांनी समाधानाने डोळे बंद केले.
त्यांच्या चेहऱ्यावर हसू होतं आणि हळूहळू ते हसू मावळत चाललं होतं. थोड्या वेळाने काही जाणवेनासं झालं. सगळं शांत झालं होतं. आई. महादेवरावांनी त्यांच्या डोक्यावर थरथरता हात ठेवत आवाज दिला. पण आता आजींचं काही उत्तर आलं नाही. उत्तर देण्यापलीकडे गेल्या होत्या त्या. दिनेशरावांनी थरथरत त्यांचा हात हलवला. हातही थंड पडला होता त्यांचा. आई. दिनेशरावांनी मान खाली घालत हंबरडा फोडला. सगळ्या महिलावर्गाने पदर तोंडाला लावत हुंदके दिले. अहिल्याबाईंनी तर त्यांच्या पायावरच डोकं टेकवलं. अंजूही वंशला पकडून ढसाढसा रडू लागली. पूर्वीने मुकेशच्या छातीवरच तोंड लपवलं होतं. सौरभ तर डोक्यालाच हात लावत मागे कोसळला. केलेलं नाटक एवढं महागात पडेल असा स्वप्नातही विचार केला नव्हता त्याने. गुडघ्यांमध्ये तोंड खुपसून त्यानेही अश्रूंना वाट मोकळी करून दिली. पिया पटकन त्याला सावरण्यासाठी त्याच्याजवळ बसली. कितीतरी वेळ सगळ्यांचे अविरत अश्रू वाहत होते. नेहमी पहाडांसारखे वावरणारे घराचे दोन खांब आज तुटून गेले होते. चला महादेवराव. एका वृद्ध माणसाने आवाज दिला. बाहेर बातमी गेली तसा बाहेरही रडारडी सुरू झाली होती. काही लोकांनी पुढाकार घेऊन अंत्यविधीची तयारी केली होती. सगळेजण सावरून उठले. पण सौरभ उठत नव्हता. आजींच्या जाण्याला तो स्वतःला जबाबदार मानत होता. शेवटी अंजूने समजूत घालून त्याला बाहेर आणलं. तिचं लक्ष पियाकडे गेलं. ती तोंडावर हात ठेवून तिच्याकडेच केविलवाण्या नजरेने बघत होती. पिया आत पळाली. अंजूने मुकेशकडे पाहिलं. तो तानी अन पूर्वीमध्येच व्यस्त होता. तीही संधी साधून अधीरतेने आत गेली. पिया. अंजूने आवाज दिला. तशी तिथे रडत उभी असलेली पिया गरकन मागे वळाली अन तिला मिठी मारून रडू लागली. I am sorry, I am really very sorry. It's okay, it's okay. Anju तिला गोंजारत म्हणाली. पण तिलाच तिचा हुंदका आवरता आला नाही. दोन्ही जिवलग मैत्रिणी एकमेकींसाठी मिठी ओली करत होत्या आता. मला सोडून ना. मध्येच ईशाने आवाज दिला. त्या दोघींनी हात बाजूला केले तशी ईशाही त्यांच्या मिठीत शिरली. कमी होती ती फक्त मधूची. रुद्रांश एका कोपऱ्यात उभा होता. अहिल्याबाईंना राहवलं नाही. त्या त्याच्याजवळ गेल्या. त्यांनी मायेने त्याच्या चेहऱ्यावर कुरवाळलं. डोळ्यांतून घळघळ अश्रू वाहत होते. त्या स्पर्शात ती आई असल्याचं समजून गेलं रुद्रांशला. त्या आता त्याला पकडत हमसून हमसून रडू लागल्या. त्यानेही त्यांना घट्ट मिठीत घेतलं. थांबवूनही त्यांचे अश्रू थांबवत नव्हते आज. बाहेर आजींना आंघोळ वगैरे घालण्यात आली. सगळी तयारी होईपर्यंत सायंकाळ झाली होती. शेकडो लोक जमले होते वाड्याबाहेर, रस्त्यावर अन आजूबाजूच्या शेतांमध्ये. सगळे आता एकमेकांना सावरत स्मशानभूमीकडे निघाले होते. पोलीसही होते सोबत. तिथे पोहोचल्यावर आजींचा अंत्यसंस्कार पार पडला. सगळ्यांचे पुन्हा हुंदके बाहेर पडले. मोहिते परिवाराला बांधून ठेवणारा मोठा दुवा आज अनंतात विलीन झाला होता. काय विचार केला होता आणि काय झालं होतं. रात्री सगळेजण घरी आले. रडणं कमी होतच नव्हतं कुणाचं. गळून गेले होते सगळे. गावकरी त्यांची समजूत काढत होते. आजूबाजूच्या बाया जेवण घेऊन आल्या. पण कुणाच्याच घशाखाली अन्नाचा दाणा सरत नव्हता. शेवटी एकमेकांची समजूत घालून सगळ्यांनीच एक दोन घास खाल्ले. रुद्रांश आता आजींच्या खाटेजवळ बसला होता. दिनेशराव त्याच्याच मांडीवर डोके टेकून रडत होते अन तो त्यांना कुरवाळत होता. त्याचे डोळेही रडून रडून लाल पडले होते.
आज अर्ध्या दिवसात त्याला त्याचा सगळा परिवार परत मिळाला होता. बाहेर अंजूही वंशला पकडून बसली होती. त्या अवस्थेत मुकेशला त्या दोघांना अरेस्ट करून नेता येईना. कारण गावकऱ्यांनीही हल्लाबोल केला असता. त्याने बाजूला येऊन डीजीपी सरांना कॉल लावला. त्यालाही तिथे सावडण्याच्या विधीसाठी थांबणं गरजेचं होतं. डीजीपी सरांनी मग मुकेशला थांबण्याची परमिशन दिली. दुसऱ्या दिवशी आजींचा पुढचा विधी पार पडल्यानंतर त्या दोघांना नेण्याचं ठरवलं गेलं. सोबत त्यांनी त्या दोघांवर नजर ठेवण्यासाठी पोलिसांची अजून एक तुकडी पाठवून दिली. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.